नमस्कार शेतकरी मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील वर्धा तालुक्यात आपण सध्याच्या परिस्थितीत आहोत. खूप जुनी विहीर आहे ही, दगडानी बांधकाम आहे हिचं. थांबलो आपण इथं याच्यासाठी की आज 15/6/2024 आज बघा या शेताची मशागत झालेली आहे आणि आपण इथे जिकडे पाहावं तिकडे या बाजूनं जरी पाहिलं तरी पेरणी सध्याच्या परिस्थितीत कुठेच झालेली नाही आहे, कारण अजूनपर्यंत पुरेसा पाऊस या भागात कुठेच झालेला आपल्याला दिसत नाही. वर्धा जिल्हा, वर्धा तालुका. काल 14 तारखेला वर्धेला मी वर्धेत होतो, तर 15 मिनटं 20 मिनटं जवळपास सतत मध्यम स्वरूपाचा म्हणजे अशा सरी आल्या, एकदम हळूवार तो पाऊस होता. परंतु बघा इकडे परिस्थिती अशी आहे शेतात की कुठेच काही नाही. हे आजची मशागत झालेली आहे, ओल नाही आहे कुठेच. ठीक आहे, कुठेच ओल नाही. या शेतात चेक करा, या शेतात कुठेच नाही. तर मशागती हे आज जवळपास या 1-2 दिवसात झालेले आहे. शेतीसाठी, पेरणीसाठी शेतकरी सध्या तयार आहे. ओलिताची सोय नसल्यामुळे, सिंचनाची सोय नसल्यामुळे पेरणीचे निर्णय घ्यावे की नाही शेतकरी दुविधा मनस्थितीत आहे सध्याच्या परिस्थितीत. परंतु ग्राउंडवर मी जेव्हा कमेंट पाहतो की आमच्याकडे 80% पेरण्या झाल्या, कोणी म्हणते 90% पेरण्या झाल्या, परंतु ग्राउंडवर मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र जर आपण व्यवस्थित पाहायला गेलो, काही भाग सोडता, म्हणजे त्यातला काही भाग वगळता, विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातला काही भाग सोडता फक्त 20 ते 30% पेरण्या आटोपल्या असेल असं मला वाटते. आणि कमेंटमध्ये असं दिसतं की जवळपास 80% 90% पेरण्या झाल्या असं नेमकं दिसतंय. परंतु ग्राउंड रियालिटी ही आहे की सध्याच्या परिस्थितीत पाऊसच नाही आहे. शेतकरी तरी कसा निर्णय घेणार आहे पेरण्याचा? म्हणजे जर सध्याच्या परिस्थितीत कोणत्याही प्रकारची मान्सून सिस्टम बनत नाही आहे, मान्सून सिस्टम बनत नाही, कोणताच कमी दाबाचा पट्टा किंवा कमी दाब बनत नाही आहे कुठेच, सध्याची परिस्थिती अशी आहे. आणि मान्सून सिस्टम बनत नसल्यामुळे आपल्याला सर्वदूर पाऊस पाहायला मिळणार नाही. ठीक आहे, एखादा जिल्हा, 2 जिल्हे, 3 जिल्हे ॲट अ टाईम. आता जसं मी 17 तारखेच्या पुढे निर्णय घ्या असं सांगितलं होतं, तर ते शेतकरी फायद्यात राहतील बरेचसे. आणि जिथे इनफ पाऊस झालेला, जिथं पुरेसा पाऊस झालेला आहे, त्यांनी तर स्वतःचे निर्णय स्वतः घेऊन मोकळे झालेले आहेत शेतकरी, तर ती चांगली परिस्थिती आहे. आता अचलपूर तालुक्यातून फोन आला होता, बऱ्याचशा भागात पेरण्या झालेल्या आहे, चांगला पाऊस झालेला आहे आणि उगवणसुद्धा चांगल्या प्रकारे झालेली आहे. ठीक आहे, परंतु विदर्भातीलच बघा एक जिल्हा जर बदलला तर ही परिस्थिती आपल्याला सध्याच्या परिस्थितीत दिसत आहे. धन्यवाद.